युवा मुस्लिम मंचतर्फे नवनिर्वाचित नगराध्यक्ष व सदस्यांचे सत्कार. घाटंजी शहरातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत निवडून आलेले नगराध्यक्ष परेश कारिया व सर्वपक्षीय सदस्यांचे घाटी घाटंजी मुस्लिम युवा मंचतर्फे दिनांक 29/12/2025ला साईनगर येथील रफिक बाबू यांच्या घराजवळ जाहीर सत्कार करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी Yawatmal जिल्ह्याचे लोकनेते अण्णासाहेब पारवेकर होते. आर्णी केळापूर मतदारसंघाचे आमदार प्राध्यापक राजू तोडसाम आणि मौलाना हाशिम रिजवी, घाटंजी नगर परिषदचे माजी उपाध्यक्ष अजय पालतेवार, माजी नगराध्यक्ष राम खांडरे, वंचित आघाडीचे तालुकाध्यक्ष संगपाल कांबळे, भाजपचे तालुकाध्यक्ष सुरेश डहाके, नगर परिषदचे माजी उपाध्यक्ष सुरेश कुडेगावे, महेश पवार, माजी नगरसेवक गजानन भालेकर, सय्यद रमीज यांनी प्रमुख उपस्थिती दर्शवली होती. सर्वप्रथम लोकनेते अण्णासाहेब पारवेकर यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन मुस्लिम युवा मंचतर्फे कादर नगरिया व उस्मान काका यांनी सत्कार केले. उपस्थित मान्यवरांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले. नवनिर्वाचित नगराध्यक्ष परेश कारिया व सर्वपक्षीय नगरसेवक यांना शाल व पुष्पगुच्छ देऊन लोकनेते अण्णासाहेब पारवेकर यांनी सत्कार करून सन्मानित केले. तसेच घाटी येथील युवा सामाजिक कार्यकर्ते अंकुश ठाकरे, सय्यद रमीज यांचे सुद्धा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले. प्रास्ताविक कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक सय्यद रफिक बाबू यांनी केले. संचालन पत्रकार बाळासाहेब ठाकरे यांनी तर आभार प्रदर्शन अंकुश ठाकरे यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी पत्रकार कंजुम कुरेशी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक सय्यद शबू पटेल, सय्यद मुतलीब, असलम कुरेशी, सादिक पठाण, सय्यद शाहिद, सय्यद सद्दाम, इम्रान शेख, सय्यद नमीश यांच्यासह मुस्लिम युवा मंचचे सर्व सदस्य यांनी अथक परिश्रम घेतले. यावेळी शहरातील सर्व धर्मीय लोक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Wasim Khan, Washim 24 news.